तिकडे नदीला असतो काय आम्ही शाळा
तिकडं सुद्धा आम्ही धुंदवडे शिवशी असं इकडं.
हा.
साईडला.
वाटतं साधारण दहा अकरा फूट मध्ये
एवढं खोल आहे आत? दलदल पण असणार हा.
दलदल आणि गाळ आहे ना त्यात. हे ढोरं बसून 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 गाळ झाला. हे कसं स्टेप बाय स्टेप खाली उतरत गेले.
गाळ झाला.
हे असा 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 ढोरांचा पाय गेले तव्यासारखं, आपल्या भाकरीचा तवा कसा असतो त्या स्टेपने खाली गेले.
खाली गेले काय? हा, भाकरी तवा.
त्या साईडला कसं बारीक वळवळ आलेले असतात पांढऱ्यांचे, ते घ्यायचे.
ते पकडायला वापरते ते जाळीला काय म्हणतात?
हे झेलं म्हणायचं त्याला, झेली म्हणायची, झेली.
कधीपासून हे करायला?
हम्म?
कधीपासून?
आता आलोय मगाशी खायला आपलं न्यायला.
ऐकू राहिले. मोठे बी आहेत.
यो काय
काय म्हणते त्या माशाला?
लोक.
करंजो करंजो.
हे बाकीचं काय? ते सुक्कं गोलमा करतात तसं करायचं काय मग?
नाही नाही, आमटी
आमचीच करायचं.
ही आमटी मस्त पैकी होती.
कायम आहे काय?
नाही नाही, आज आलोय.
हे आता इथं होय, तिकडे नदीला असतो काय आम्ही शाळा
हा
तिकडं सुद्धा आम्ही धुंदवडे शिवशी
आलो.
हा.
असं इकडं
साईडला.
भारी आहे की.
हे विकताय का तुमचं तुम्हाला खायला घरी?
खायला नाही असं.
घरी काय?
हं.
जर दिवशी खायला कशाला येतोय आम्ही विकायला.
होय.
हा, सुट्टी आहे म्हणून. हा हा.
हम्म, असं ते आहे.
याचा प्लॅन, उन्हाळी प्लॅन.
हां, उन्हाळ्यात.
दिसतं बघा कसले.
आता परत एक राऊंड.
नाही.
हा.
आपल्यावर बघा एक गाडी.
झाला पॅकअप केला सा.
काय गुप्त हत्यार आहे होती.
पॅकअप केला सा. तर याला मित्रांनो झेले असं म्हणतात. झेले काय?
हा, जेल जेल.
झेले असं म्हणतात. आणि मगाशी तुम्ही बघितलेलं कसं होतं आणि आता बघा त्यांनी पॅकअप केला त्याचा. जिथं पाहिजे असेल तिथे ते उघडतात.
त्या खड्ड्यात नाही मिळालं पुढल्या खड्ड्यात, पुढल्या खड्ड्यात नाही मिळालं पुढल्या खड्ड्यात, असं ते पांगवितलं.